शहरातील उपजिल्हा रुग्णालयाद्वारे दिव्यांगांना कोरोना लसीकरण विशेष सत्र शनिवारला आयोजित करण्यात आले होते. यात दिव्यांगांना विशेष काळजी घेऊन लस देण्यात आली. या विशेष लसीकरण केंद्राला नगराध्यक्ष मेघना मडघे, नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष मोहन मडघे, नगरसेविका क्रांती चौधरी, दिव्यांग संघटनेचे जिल्हा अध्यक्ष राजेंद्र देशमुख यांनीही यावेळी भेट दिली. या लसीकरण शिबिरात 7 दिव्यांगांना कोविड लसीकरणाचा पहिला डोस देण्यात आला, तर 63 ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा पहिला लसीकरणाचा डोस देण्यात आला. उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विजय कळसकर यांच्या मार्गदर्शनाखाली मोर्शी शहरात विविध उपक्रम राबविण्यात येत आहे व कोविड-19 जनजागृती करण्यात येत आहे. यावेळी रुग्णालयाचे डॉक्टर मेघा झांबडे, आरोग्य सहाय्यक विनायक नेवारे, आरोग्य कर्मचारी विनय शेलुरे, प्रशांत भेरे, विजय गाडवे, योगेश पोहकार, निलेश शिंदे, आरोग्य सेविका प्रीती कडू, पुष्पा पंधरे, जयश्री बेलसरे, भारती राऊत, योगेश पोहकार हे सर्व मोलाची कामगिरी बजावित आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha News, Morshi.